मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अण्णा सार्थकला घरी बोलावून घेतात आणि त्याच्यासाठी स्पेशल चहा देखील बनवतात. त्याच वेळेला सार्थक चहाचा घोट घेतो आणि म्हणतो की बाबा खरंच छान आणि बरं झालं तुम्ही इथे बोलावून घेतलं. त्यावेळेला अण्णा म्हणतात की अहो तुम्ही वेळात वेळ काढून झालात आणि आलात, बरंच झालं. त्याच वेळेला मग सार्थक म्हणतो की हो ना, तिथे आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि मी काय करणार. खरं तर ना मला असं वाटतंय अण्णा आपणही काहीतरी असा माणसांचा प्रोग्राम केला पाहिजे, बरोबर ना? अण्णा म्हणतात की हो अगदी बरोबर. तेव्हा सार्थक म्हणतो की हो असंच काहीतरी तत्सम केलं पाहिजे जेणेकरून जेंट्स लोकांचं पण गेट टुगेदर होईल. त्यांच्या दोघांच्या हसत खेळत गप्पा सुरू असतात. तेवढ्यात लीना, आनंदी आणि मालती तिघीजणी येतात. सार्थकला असं गप्पा मारताना पाहून त्या अगदी चकित होतात आणि येऊन बसतात. त्याच वेळेला आता अण्णा म्हणतात की हे बघा आले आपले मंडळी आणि सगळेजण आता येतात. तेव्हा आनंदी विचारते की सार्थक सर तुम्ही इथे? तेव्हा मग अण्णा म्हणतात की अगं हो मी त्यांना बोलावून घेतलं, संक्रांतीला जावयांचं वाण द्यायचं असतं ना म्हणूनच मी त्यांना बोलावून घेतलं आहे. त्याच वेळेला लीना म्हणते की हो अण्णा मी हलव्याचे दागिने देखील तयार करून ठेवलेत. त्याच वेळेला मग अण्णा म्हणतात की हो मग आमची लीना आहेच तशी हुशार. तेव्हा सार्थक म्हणतो की हो वहिनी किचन क्वीन आहेत, त्यांच्याबद्दल तर प्रश्नच नाही. त्याच वेळेला मग आता असं ऐकल्यानंतर आनंदीचं तोंड गप्प होतं. तेव्हा आनंदी ही अशी टेन्शनमध्ये असताना सगळेजण एकदम विचित्र नजरेने सार्थककडे बघत असतात. सार्थक म्हणतो की का काय झालं, काही प्रॉब्लेम तर नाही ना, आणि तुम्ही सगळे असे का बघत आहात? त्याच वेळेला मग आता सार्थक म्हणतो की तिथे काही प्रॉब्लेम तर नाही ना झाला. तेव्हा मग आता आनंदी आणि लीना मालती यांना काय बोलावं हे काहीही सुचत नसतं. त्याच वेळेला आता सार्थक हा आनंदीकडे बघत असतो. त्याला कळतं की काहीतरी नक्कीच बिनसलेलं आहे. त्याचं मन त्याला काहीतरी सांगत असतं. पण मात्र आनंदीला असं विचारल्यानंतर आनंदी म्हणते की हो सगळं काही नीट झालं आहे. तेव्हा अण्णा म्हणतात की अहो सार्थक सर होणारच ना नीट, तिथे सुधा आईनी स्वतःहून यांना हळदी कुंकवासाठी बोलावून घेतलं होतं म्हटल्यावरती त्या चांगलंच वागणार ना त्यांच्याशी आणि चांगलंच बोलणार. असं म्हटल्यावर आनंदी देखील म्हणते की हो अण्णा तुमचं बरोबर आहे, त्या आमच्याशी व्यवस्थित वागा, सगळं व्यवस्थित झालं तिथे. आणि त्यानंतर मालती आणि लीना आतमध्ये निघून जातात. त्यांच्या मागोमाग आनंदी देखील निघून जाते. सार्थकला वाटतं की नक्कीच काहीतरी चुकीचं घडलंय म्हणून आनंदी अशी निघून गेली. तितक्यात इथे आता आदर्शचा फोन वाजतो. कविताने त्याला फोन केलेला असतो. कविताचा फोन पाहिल्यावरती तो चकित होतो आणि खुश देखील होतो आणि म्हणतो की कविता बोल ना, काय झालं, अचानक फोन केलास? तेव्हा ती म्हणते की अरे मला ना जरा आनंदीचा नंबर हवा होता. तेव्हा तो विचारतो की काही प्रॉब्लेम तर नाही ना? ती म्हणते की नाही, अरे कॅज्युअली असाच फोन करायचा होता, तिने माझा जीव वाचवला ना, मला तिची आठवण आली होती म्हणूनच फोन केला. तेव्हा आदर्श म्हणतो की तुला माहिती आहे आनंदी या घरासाठी खरंच खूप लक्की आहे, तिच्या निमित्ताने का होईना आज इतक्या वर्षांनी तू मला फोन केलास. तेव्हा मग ती म्हणते की तू खरंच माझ्या फोनची वाट बघत असतोस का? तेव्हा तो म्हणतो की आता मी हो म्हटलं तर तू मांडणार आहेस का, विश्वास ठेवतेस का? तेव्हा असं म्हटल्यावर आता ती शांत बसते. त्यानंतर मग तो म्हणतो की बरं बोल ना, काय म्हणतेस? तेव्हा ती म्हणते की मला आता आनंदीशी बोलायचं आहे, तू प्लीज फोन देतोस का तिला? तेव्हा मग आता आनंदीचं नाव काढल्यावरती तो शांत होतो. तो म्हणतो की आनंदी घरी नाही आहे, ती माहेरी गेली. आता त्यावर लगेचच ती विचारते की माहेरी माहेरी कशी गेली? मग तेव्हा तो सांगतो की सुधा काकूने अजूनही तिला सून म्हणून मान्य केलेली नाही, म्हणून तिला त्रास नको म्हणून सार्थक तिला घरी सोडून आलेला आहे. आता ही सगळी स्टोरी ऐकल्यावर तिला राग येतो. ती म्हणते की हे काय चालवलं आहे आदर्श यांनी? अरे तू तर मला प्रॉमिस केलं होतंस ना की तू आनंदीच्या पाठीशी उभी राहशील, माझ्यावर जसा अन्याय झाला तसं तिच्यावर होऊ देणार नाही. मग आता काय झालं काय यांना? असे का वागतात ही लोकं? मला ना बस झालं, आता खूप त्रास सहन केला यांनी, आता मी हे सहन करणार नाही. जो त्रास आनंदीचा झाला आहे ना तो मी होऊ देणार नाही, असं सरळ ती बोलते आणि फोन कट करून टाकते. त्यानंतर आनंदी ही लीनाबरोबर बाहेर येते. लीनाने तिला हलव्याच्या दागिन्यांनी छान सजवलेली असते. आता आनंदी येते आणि त्याच वेळेला सार्थक तिच्याकडे पाहतच राहतो. आता सार्थकला आनंदी एकदम एकदम छान दिसत असते. तो म्हणत असतो की खरंच खूप छान दिसतंय. आता आनंदी आणि सार्थक एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. सार्थकचं दुसऱ्या कोणाकडे काहीच लक्ष नसतं, कोण काय बोलतंय किंवा काही याच्याकडे त्याचं पूर्ण लक्षच नसतं. त्यानंतर मग आता मालती ही आनंदीला हळदी कुंकू देते आणि त्यानंतर मग म्हणते की सार्थकराव, तेव्हा सार्थकचं लक्षच नसतं, पण पटकन आनंदी म्हणते की सर आई बोलवते. तेव्हा मग तो बघतो आणि ती त्याच्या कपाळालाही नाम लावते. आणि त्याचबरोबर लीनाने जे हलव्याचा दागिना तयार केलेला असतो सार्थकसाठी, तो गळ्यातला हलव्याचा हार असतो तो अण्णा आता हातात घेतात आणि त्यानंतर तोच हार तो आता सार्थकच्या गळ्यामध्ये घालतात. आणि हे पाहून सार्थक तर खूपच खुश झालेला असतो. सगळेजण आता आनंदामध्ये असतात. आनंदीचा चेहरा जरासा पडलेला असतो, कारण सुधाने तिच्याबरोबर नको ते वागणं केलेलं असतं. त्यानंतर मग आता अण्णा हे जावयाचं वाण म्हणजे संक्रांतीचं जे वाण असतं ते वाण सार्थकला देतात. तेव्हा सार्थक म्हणतो की अहो अण्णा हे कशाला? तेव्हा ते म्हणतात की नाही, हा तुमचा मान आहे असं म्हणून त्याच्या हातात ते देतात. आणि त्याच वेळेला आनंदीच्या डोक्यामध्ये हजारो विचार सुरू असतात, नेमकं सगळं काय सुरू आहे. त्यानंतर आनंदी व सार्थक दोघंजणही आई आणि अण्णांच्या पाया पडतात. त्यानंतर आता सार्थक आनंदीकडे बघत असतो. त्याच वेळेला अण्णा सार्थकच्या हातामध्ये तिळगुळ देतात आणि म्हणतात की हे घ्या, दोघांनीही एकमेकांना आता तिळगुळ भरवा. त्याच वेळेला मग आता सार्थक हा खूप मोठी स्माईल देतो आणि म्हणतो की अरे वा, हे तर खूप मस्तच आहे. आणि त्यानंतर तो तिळगुळ घेतो आणि तो आता आनंदीला तिळगुळ भरवतो. त्याचप्रमाणे आनंदीच्या हातातही तिळगुळाची वाटी देऊन तिलाही तिळगुळ भरवायला सांगत असतो. त्याचवेळेला आनंदी देखील त्या वाटीतला एक तिळगुळ उचलते आणि नंतर सार्थक हा आनंदीकडे तिळगुळ भरवायला हात पुढे करतो तेव्हा आनंदी अगदी त्याच्याकडे मान खाली घालून बघत असते. मग आता सार्थक हा तिळगुळ भरवायला सांगतो, त्याच वेळेला आनंदी देखील त्याला तिळगुळ भरवत असते. अशा प्रकारे दोघंही आता तिळगुळ भरवत असतात. आनंदीच्या चेहऱ्यावरती जरासं दुःख असतं, कारण सार्थकला मनातल्या मनात माहीत असतं की नक्कीच काहीतरी झालंय, पण आनंदीचा मूड तो ठीक करण्याचा प्रयत्न करत असतो, तेही तिला न काही सांगता. तेव्हा सार्थक आनंदी एकमेकांना तिळगुळ भरवतात आणि मग सार्थक आनंदीला म्हणतो की तुम्हाला सांगू का या तिळगुळामागची काय गंमत आहे ते. अगोदर तो आनंदीला तिळगुळ भरवतो आणि आनंदीने खाल्ल्यानंतर तिचा उष्टा तिळगुळ तो खातो. त्याचबरोबर आनंदीला म्हणतो की आता तुमच्याकडे काही पर्याय नाही बरं का, तुम्हाला आयुष्यभर माझ्याशी असं गोडच बोलावं लागेल. तेव्हा अण्णा म्हणतात की हो अगदी बरोबर बोललात सार्थकराव, अगदी बरोबर, यामागची हीच रीत आहे. त्याच वेळेला आता तिथे साव सानू येते आणि सानू म्हणते की आई आमचा फोटो काढ ना. तेव्हा मग आनंदी आणि तिच्या काकाबरोबर ती फोटो काढते आणि म्हणते की वाव बघू मला किती छान फोटो आलाय. त्यानंतर मग आता अण्णा म्हणतात की खरंच सार्थकराव तुम्ही आलात ना म्हणून आज आमचा संक्रांतीचा सण खूप छान पार पडला. तेव्हा मग आता मालती म्हणते की असाच गोडवा नात्यात कायम राहून दे. तेव्हा सार्थक हा आईकडे आणि आनंदीकडे बघत म्हणतो की डोंट वरी आई, असाच हा गोडवा आयुष्यभर टिकून राहणार आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो की मनोजदादा असते तर फार बरं झालं असतं. तितक्यातच मनोज येतो. मनोज आल्याबरोबर म्हणतो की अरे हे बघा मनोजदादा पण आले. त्यानंतर मग मनोज म्हणतो की अरे वा संक्रांतीचं वाण दिलं, आता आनंदीला घेऊन जाणार वाटतं. तेव्हा तो म्हणतो की नाही मी नाही घेऊन आनंदीला घेऊन जायला आलेलो नाही, लवकरच तिला घेऊन जाईन. असं म्हणून तो आता तिकडून धावत पळतच जातो आणि मग त्यानंतर आनंदी शांत असते. मनोज म्हणतो की काय चाललंय का या माणसाचं, हा आनंदीला घेऊन जाणार नाही म्हणतो, संक्रांतीला भेटायला तर येतो आणि घरच्यांना सांगतो की मी गाडीमध्ये आहे, नक्कीच याचं काहीतरी ना गडबंगाल आहे जे आपल्यापासून हा लपवतोय. मी सांगतोय हा ना माणूस नक्की काहीतरी मोठं काम करतोय. त्याच वेळेला मग आता याच्यावर विश्वास ठेवायचा तरी कसा की आनंदीला हा घेऊन जाणार. तेव्हा मालती म्हणते की हे बघ मनोज, असं काही बोलू नकोस, सार्थकरावावर माझा पूर्ण विश्वास आहे, सगळं व्यवस्थित होईल. तेव्हा मग मनोज म्हणतो की जेव्हा हा माणूस दुसरं लग्न करेल ना तेव्हा तुम्हाला कळेल, असं म्हणून तो आता निघून जातो. त्याच वेळेला सार्थक घरी पोचलेला असतो आणि घरी पोचल्यावरती त्याला मालती विचारते की काय रे कुठे होतास तू इतका उशीर. तेव्हा तो म्हणतो की अगं आई जरा माझी महत्त्वाची मीटिंग होती ना. तेव्हा मग सुद्धा म्हणते की अरे बेनारे तर मीटिंगबद्दल काहीच बोलले नाहीत. तेव्हा मग तो म्हणतो की अरे बेनारेंना पण काहीच माहीत नव्हतं. मग सार्थकला शलाका विचारते की काय रे तुला इतका घाम कसा फुटलाय. तेव्हा त्याच्या खिशातून रुमाल काढल्यावर बाजूबंद हलव्याचा खाली पडतो. त्याच वेळेला सुधा पटकन तो बाजूबंद उचलते. सार्थकला विचारते की काय रे हे कोणाचं आहे, तुझ्या मीटिंगमध्ये हे वाटलं होतं का? तेव्हा तो हसत हसतच उत्तर देतो. तो म्हणतो की अच्छा आहे का, अगं काय झालं ना आज माझी मीटिंग होती ना, आपण संक्रांतीची नवीन साडी लॉन्च करतोय, त्याच्यावर कोणते हलव्याचे दागिने कसे सूट होतील आणि डिझाईन कशी करायची त्याच्याबद्दलच ते सगळं होतं. आणि चंद्रकळा आपली नवीन साडी होती ना, त्या बाबतीत बोलायचं होतं. आणि ज्या मॅडम होत्या त्यांच्याकडून हे माझ्याचकडे राहिलं वाटतं, त्यांना दिलं पाहिजे परत असं म्हणून नंतर ती टिळ्याबद्दल विचारते तेव्हा तो म्हणतो की मी देवळात गेलो होतो. आता तो निघून गेल्यावर वृंदा म्हणते की हे बघ, काहीतरी नक्कीच आपल्यापासून तो लपवत आहे. सुधा पण म्हणते की हो, मलाही तसंच वाटतंय. तेव्हा इथे कविता आलेली असते. कविता आल्याबरोबर तिला मालती म्हणते की प्लीज तुम्ही हिच्या संपर्कात राहू नका. जर आनंदी तुझ्या घरच्यांना कळलं ना की तू यांच्या संपर्कात आहे तर ते तुझ्या घरचे दरवाजे आणखीच बंद करून टाकतील, त्याच्यामुळे प्लीज तू यांच्या संपर्कात राहू नकोस. आणि त्यावेळेला कविताने सांगितलेलं असतं की आपण कोर्टाची पायरी चढूया. मग मालतीला आनंदी म्हणते की आई तू जरा शांत बस, मी बोलते मॅडमशी. आणि ती मालतीला आतमध्ये लावते. आणि त्याच वेळेला वृंदा ही अशीच आहे, त्याच्यामुळे माझा संसार मोडला. पण आता सुधा काकूचं ऐकून सार्थकही असं वागतोय, हे खूप चुकीचं आहे. खरं तर मला माहिती आहे की हे खूप चुकतंय, तू सहन करतेस, पण इतकं सहन करू नकोस. काय आहे ना, पुरुष कधीही कोर्टाची पायरी चढून जाऊ शकतो, त्याला कोणी काही बोलत नाही. पण बाई तिने जर चढली तर तिच्या चारित्र्यावर सौंतड शिंतोडे उडवले जातात. म्हणूनच मी तुला सांगते की तुझे काही तर ते व्यवस्थित कर आणि स्वतःची प्लीज काळजी घे. आणि तुझ्या आईचं म्हणशील तर प्रत्येक आईची अशीच केवलवाणी व्यवस्था होते जेव्हा तिची मुलगी ही माहेरी येते. म्हणूनच मला तुझ्या आईबद्दल काहीच नाही. आनंदी मालतीबद्दल तिच्याशी माफी मागते तेव्हा हे सगळं तिला ती बोलून दाखवते. आणि त्यानंतर मग ती म्हणते की बरं चल, काळजी घे तुझी स्वतःची, मी आता निघत आहे. आणि हे जे काही चाललंय ना त्याच्यातून नक्कीच मार्ग निघेल आणि सार्थक हा नक्कीच मार्ग काढेल असंही आनंदीला ती आता एक भरोसा देते. आणि त्यानंतर आनंदी म्हणते की मॅडम मॅडम आई जे बोलली त्याबद्दल खरंच सॉरी. तेव्हा मग ती म्हणते की नाही, तुला सॉरी बोलण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर आता इथे पुढच्या भागामध्ये सार्थक हा आनंदीला पुन्हा भेटायला येतो आणि जेव्हा ती एकटी असते तेव्हा तिच्या तोंडावर हात ठेवून तिला शांत बसायला सांगतो. आनंदी म्हणते की सर तुम्ही इथे काय करता? सार्थक म्हणतो की मी तुम्हाला भेटायला आलोय, पण समोरच गाडी दिसते तर तिथून वृंदा आणि सुधा दोघीजणीही आलेले असतात. त्यांना पाहिल्यावर सार्थक म्हणतो की या दोघी इथे काय करतायत? मनोज आता घरात म्हणतो की आनंदी तिथे मीटर बॉक्सकडे गेलेली, तिथेही ती नाही आहे, आता काय झालं नेमकं? तितक्यातच तिथे आता सुधा येते आणि म्हणते की आमच्या सार्थकला शोधायला आलोय, कुठे येतो? त्याच वेळेला आता अण्णा म्हणतात की नाही, सार्थकराव तर इथे आले नाहीत. मग शलाका तिथे नसते, पण मात्र सुधा म्हणते की एक काम करा, तुम्ही आनंदीला बोलवा. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.